Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी फाटा येथील माळकूप हद्दीमध्ये असलेला कृषीनाथ ग्रीन एनर्जी कारखान्याचे दूषित पाणी स्थानिक शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये उतरून सतत 3 वर्षांपासून झालेलं नुकसान आणि स्थानिक मुलांना कामावर प्राधान्य देण्यात यावे आणि न्याय मिळावा यासाठी पुकारण्यात आलेले सरपंच संजय शंकर काळे आणि समस्त ग्रामस्थ माळकूप यांचे आंदोलन पारनेर तालुक्याचे आमदार काशीनाथजी दाते सर यांच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आले. कारखाना चालू झाल्यापासून ॲसिडयुक्त घाण पाणी शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये उतरून सर्व जमीन नापीक झाली आहे. तसेच या कारखान्यामध्ये स्थानिक युवकांना नोकऱ्या देखील मिळत नसल्याचं त्यांनी सांगितले. गावातील सर्व तरुण मुलांना कामावर घेण्यात यावे आणि पगार बाकीच्यांच्या प्रमाणे द्यावा. ज्या शेतकऱ्यांच्या शेती कारखान्यालगत आहेत त्यांचे नुकसान झालंय, त्यांना प्राधान्य देऊन त्यांना टेंडर द्यावे. शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये खराब पाणी उतरले आहे, त्याची चौकशी करून अहवाल मिळावा. सर्व स्थानिक शेतकऱ्यांच्या सह्या न घेता कारखान्याला प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी परवानगी दिली, ती रद्द करण्यात यावी. कारखान्याच्या दूषित पाण्याची विल्हेवाट लावणं अशा विविध मागण्या घेऊन सरपंच संजय काळे यांनी ग्रामस्थ कारखान्यावर आंदोलन सुरू केले. त्यानंतर कारखाना कमिटी आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये चर्चा होऊन 15 दिवसाच्या आत कमिटी आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये सविस्तर चर्चा करून ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याकडे विशेष लक्ष देणार असल्याचं कारखाना कमिटी यांच्याकडून सांगण्यात आलंय. या आंदोलनामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी देण्यात आला होता. यावेळी सरपंच संजय शंकर काळे, माजी सरपंच बाळासाहेब शिंदे, जयसिंग नाबगे, लहू गांगुर्डे, सुदाम शिंदे, चेअरमन शरद नाबगे, रविराज खोडदे, मधुकर शिंदे, सदाशिव शिंदे, सुखदेव नाबगे, गणेश साठे, अतुल पवार, प्रणव राहिंज, आदेश काळे, वैभव शिंदे, कोंडीभाऊ सुनील काळे, शिवाजी काळे, संदीप काळे, आकाश ठाणगे, पोपट खांडके यांच्यासह सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवसाचा कालावधी दिलेला आहे आणि आमदार साहेबांशी त्यांची चर्चा झालेली आहे. आमदार साहेबांशी ते बोललेले का आम्ही 15 दिवसात सगळ्या मागण्या मान्य करतो आणि 15 दिवसात मान्य जर नाही आल्या तर आम्ही 16व्या दिवशी याच ठिकाणी आंदोलन नाही करता उपोषणाला बसणार आहे. सर्व माळकूप ग्रामस्थ या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहे. सर्व ग्रामस्थ आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्व या ठिकाणी 16 तारखेला उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत मग त्याच्यानंतर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आमदार साहेबांच्या शब्दाला आज या ठिकाणी सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व शेतकरी सर्वांनी आमदार साहेबांच्या शब्दाला मान देऊन आज या ठिकाणी आंदोलन स्थगित करीत आहे. आणि या ठिकाणी आणि डॉक्टर पोपटराव मते यांच्या सुद्धा यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आम्ही आंदोलन आज बंद करीत आहे.